सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे 13 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनने बाईक रेस जिंकली आणि मग लगेच अर्जुनला फोन केला आणि अर्जुनचा फोन वाजला तेव्हा तो मीटिंगमध्ये होता. पण त्यानं फोन पाहिला. माय टायगर या नावाने त्यानं सेव्ह करून ठेवला होता आर्यनचा नंबर आणि अर्जुनने माय डॅड या नावाने अर्जुनचा फोन नंबर सेव्ह केला होता. आणि आर्यनचा फोन पाहूनच त्यानं रेस जिंकली हे त्याला तेव्हाच कळलं आणि एक्सक्यूज मी असं म्हणून लगेच पैसे ट्रान्सफर केले आणि एक छोटा मेसेज केला, celebrate your success tiger, now I am busy. आणि हे पाहून आर्यन खूप खुश होऊन मित्रांसोबत कॅन्टीनमध्ये गेला. आणि आता लंच ब्रेकमध्ये तन्वी अर्जुनची वाट बघत होती. त्याची मीटिंग अजून संपली नव्हती आणि इतक्यात सपना आली आणि तन्वीला म्हणाली, मॅम, आज मी मोहित खन्नाला पाहिलं आणि त्यानं मला ओळखलं आहे. तशी इतक्या वर्षातून त्याचं नाव ऐकून तन्वी थोडी अस्वस्थ झाली आणि तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसू लागलं. MD Khanna हे नाव तिच्या आता आठवणीतून बाजूला गेलं होतं, पण ती त्याला विसरली नव्हती. आणि कशी विसरेल? त्यानं तिच्या अर्जुनवर हल्ला करून तिचं आयुष्य, तिचं सर्वस्व हिरावून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्या घटनेला आता 19 वर्ष उलटून गेली होती, पण तरी ती घटना तन्वीच्या समोर जशीच्या तशी आता एखाद्या फिल्मसारखी सरकत होती. अर्जुनचं सांडलेलं रक्त, त्याचं कोमात जाणं, तन्वीचं रोज रोज रडणं, त्याच्याशिवाय ते 10-12 दिवस जगणं म्हणजे 10-20 वर्षाचा मोठा काळ गेल्यासारखं तिला वाटत होतं. तिचं नशीब चांगलं म्हणून तो कोमातून लवकर बाहेर पडला. आणि जर तो कोमातून बाहेर आला नसता तर? तर तन्वीपुढं खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं त्यावेळी. पण तिनं परमेश्वराला आणि अर्जुनला फक्त एकच ऑप्शन दिला होता, तो म्हणजे होय आणि फक्त होय. कोमातून बाहेर यायचंच. नाही हा ऑप्शनच नव्हता त्यांच्याकडे. आणि शेवटी दोघांनी तिचं ऐकलं आणि अर्जुन कोमातून बाहेर आला. आणि त्याचवेळी त्यानं पुन्हा तिच्याशी लग्न करून पुन्हा नवं आयुष्य सुरू केलं. Tanvi Arjun, no one can touch you other than me. माझ्याशिवाय तुला इतर कोणी टच करू शकत नाही, हेच तो तिला पूर्वीही आणि आजही सांगत होता. अर्जुन, अर्जुन आणि फक्त अर्जुनच तिच्या श्वासात आणि तिच्या नसानसात वाहत होता. आणि तोच नसेल तिच्या आयुष्यात तर बाकी उरते अ बिग झिरो. आणि तन्वीनं सपनाच्या मदतीनं MD खन्नाला कशी जेलची हवा खायला लावली होती हे तिला आता त्याचं नाव ऐकून सगळं आठवलं. तन्वी आता थोडी भूतकाळात हरवली होती आणि तिला स्तब्ध झालेली पाहून सपना म्हणाली, मॅम, मॅम. अशी हाक मारली तशी तन्वी भानावर आली. सपना बोल. सपना, तू काय म्हणत होतीस? सपना काळजीच्या सुरात म्हणाली, मॅम, आज मी MD खन्नाला पाहिलं आणि त्यानंही मला पाहिलं. मला त्याची भीती वाटते. तो मला काही करणार तर नाही ना मॅम? माझी फॅमिली, माझी मुलं, माझा नवरासुद्धा आहे. मला खरंच खूप टेन्शन आलं आहे. इतक्यात अर्जुन आता आला आणि म्हणाला, What's the problem Mrs Agarwal? आता सपनाचं लग्न झाल्यापासून अर्जुन तिला मिस सपना न म्हणता मिसेस अग्रवाल म्हणायचा, कारण ते त्याला जास्त योग्य वाटत होतं. पण तन्वी मात्र सपनाच म्हणायची आणि सपनानं अर्जुनला सगळं सांगितलं. अर्जुन थोडा सिरियस होऊन म्हणाला, ओ I C. हे कधीतरी होणारच होतं. तो जेलमधून खूप वर्षापूर्वी सुटला आहे, पण जास्त ॲक्टिव्ह नव्हता, कुठेच दिसत नव्हता तो. पण आज तुम्ही त्याला बघितला म्हणजे नक्कीच तो पुन्हा कमबॅक करणार आणि आम्हालाही दिसेलच. पण आता तो कसा वागेल यावर सगळं डिपेंड आहे. मिसेस अगरवाल, तुम्ही घाबरू नका, कारण यावेळी तो काही करणार नाही, कारण त्याला माझ्याशी पंगा घेण्याची खूप मोठी किंमत मोजावी लागली आहे. आणि तुम्ही इथं म्हणजे देसाई ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजमध्ये अजूनही काम करता हे ऐकूनच तो तुमच्या नादी लागणार नाही. आणि तरीही तुम्हाला भीती वाटत असेल तर मी तुमची आणि तुमच्या फॅमिलीची वेगळी सोय करतो आणि सिक्युरिटीसुद्धा देतो. आणि तन्वी म्हणाली, येस सपना, तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, तुला काहीच होणार नाही. आणि त्या दोघांनी तिला खात्री दिली की तिच्या आणि तिच्या फॅमिलीच्या केसालाही धक्का लागणार नाही. त्यामुळे ती शांत झाली आणि म्हणाली, thank you sir and ma'am. आणि अर्जुन कधी नव्हे ते म्हणाला, thank you miss Sapna. आणि हे ऐकून तन्वी आणि सपना थोड्या चकित झाल्या. आणि अर्जुन म्हणाला, का, काय झालं, अशा का बघताय दोघीही माझ्याकडं? मी त्याच सपनाचे आभार मानले आहेत जिनं त्यावेळी माझ्यासाठी रिस्क घेतली होती. आणि त्यावेळी तर तुम्ही मिसेस नव्हता, मिस होता ना, एम I right Tanu? आणि आता सपना आणि तन्वी दोघी हसल्या. मग सपना म्हणाली, बट सर, तुम्ही आणि मॅडम मात्र आहे तसेच आहात, टॉम अँड जेरी, तुम्ही अजिबात चेंज नाही झालात, असं म्हणून ती निघून गेली. मग अर्जुन म्हणाला, तनू, टायगरचा कॉल आला होता, he is win. Tanvi फक्त हसली आणि म्हणाली, आणि अजून एक पुढची कोणती कॉम्पिटिशन आहे हे सांगितलं असेलच की त्यानं. अर्जुन, त्याचं कधी संपतच नाही. ओ गॉड, तुला सांगते अर्जुन, हा आर्यन ना खूप मोठा गेमर आहे, त्याला सतत गेम लागतात. आणि अर्जुन हसून डोळे फिरवून तिरके करत म्हणाला, तनू, जेव्हा आर्यन तो वाला गेम खेळायला सुरुवात करेल ना, तेव्हा आपोआप बाहेरचं गेम खेळणं कमी होईल.
मग तन्वीसुद्धा तसेच डोळे फिरवून तिरके करून म्हणाली, तो वाला गेम म्हणजे नक्की कोणता गेम अर्जुनजी? आणि अर्जुन तिला डोळा मारत म्हणाला, तोच गेम जो गेली 21 वर्षे 10 महिने आणि 8 दिवस आपण खेळत आहोत. कधी बेडरूम, कधी हॉटेल, तर कधी ऑफिस. आणि आत्ताही मला खेळू वाटत आहे. आणि तन्वीनं आता सगळं समजून डोळे मोठे केले आणि लाजून ओंजळीत तोंड लपवून हसत म्हणाली, अर्जुन तू पण ना आगाऊ कुठला. आणि तिला अशी गोड लाजताना पाहून अर्जुन तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, ओ वाव जानेमन, now I can't wait baby, come on let's go in our room. असं म्हणून चक्क तो तिला उचलायला गेला. तसा तिने त्याच्या हातावर एक फटका दिला आणि म्हणाली, शटअप अर्जुन, तुझं काय चाललंय, वेडा आहेस का तू? अर्जुन म्हणाला, का, काय झालं? याआधी आपण कधी असं केलं नाही का? आपल्याला सवय आहे तनू. ती म्हणाली, केलं आहे अर्जुन सर, पण ते सगळे जुने दिवस होते. आणि अर्जुन तिला अडवत म्हणाला, Tanu don't call me again म्हातारा. <laughs> तन्वी आता खूप हसली आणि आता ती त्याच्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी सरळ टिफिन उघडून बसली आणि प्लेट वाढायला घेतल्या आणि म्हणाली, तुला भूक लागली असेल ना, पटकन बस आणि खा, नाहीतर लंच ब्रेक संपून जाईल. मग आता तोही जेवायला बसला आणि आता तन्वी हसतच म्हणाली, अर्जुन तुला सगळं माहीत आहे रे, 2 वर्ष 10 महिने आणि काही दिवस. अर्जुन म्हणाला, मग सुरुवातीचे दिवस वाया गेले ना बेबी, पहिल्या दिवसापासून धूमधडाक्यात सुरुवात झालीच नाही ना आपल्या रोमॅन्सची. पण तोही एक वेगळाच रोमॅन्स होता आपला, टशनवाला रोमॅन्स नाही का? तन्वी हसून म्हणाली, ते ठीक आहे, पण मला एक सांग, जितक्या गेम झाल्या आपल्या दोघांच्या तर त्या मोजल्या आहेत का तू? आणि आता अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, ओ Tanu, you are so cute baby, असं म्हणून हसायला लागला आणि म्हणाला, एक मिनिट सांगतो हां, तुझे ते 5 दिवस जर सोडले ना वगैरे वगैरे करून तो कॅल्क्युलेशन करू लागला. तन्वी म्हणाली, बास बास बास, हुशार अर्जुन सर, आता खा बरं गुपचूप. तरीही अर्जुन म्हणाला, पण तनू तुझी ती महिन्याची कटकट गेली ते एक बरं झालं बरं का. तन्वी म्हणाली, कटकट काय म्हणतोस रे, ती कटकट नसती तर तू बाप झाला नसता आणि मी आई झाले नसते. अर्जुन म्हणाला, yes baby, I respect your periods, but तुला त्रास व्हायचा ना गं खूप, म्हणून म्हणालो. आणि पिरियड्स जाताना सुद्धा तुला किती त्रास झाला होता, किती चिडचिड व्हायची तुझी, ते पाहून मला खूप वाईट वाटत होतं. ती म्हणाली, पण बेबी तू मला खूप समजून घेतलंस त्या काळामध्ये, thank you so much, असं म्हणून तिने एक घास त्याच्या तोंडात घातला. आणि तन्वी म्हणाली, काय रे अर्जुन, आणि आर्यनच्या बाबतीत तू असं का म्हणालास की त्यालासुद्धा या गेमचा नाद लागला की बाहेरच्या गेम खेळायच्या तो कमी करेल? अर्जुन हसून म्हणाला, मग त्यात काय चूक आहे, खरंच आहे की.
तन्वी म्हणाली, अर्जुन, आर्यन कुणाच्या प्रेमात पडला असेल का रे? म्हणजे त्याला कोणी आवडत असेल का? हे वय आहे ना त्याचं प्रेमात पडायचं, म्हणून विचारलं. अर्जुन खूप कॉन्फिडन्सली म्हणाला, अजून तरी नाही असं वाटत, कारण जर तो प्रेमात पडला असता तर इतक्या पॅशनेटली प्रत्येक गोष्ट त्याने केली नसती. तन्वी म्हणाली, तुला खूपच नॉलेज दिसतंय हो ना? अर्जुन म्हणाला, नॉलेज असं नाही तनू, पण मी स्वतःच्या अनुभवावरून सांगतोय. प्रेमात पडल्यावर मुलं इतकी नॉर्मल वागत नसतात, त्यांचे बिहेवियर खूप चेंज होतात. तन्वी म्हणाली, म्हणजे नक्की कसं? अर्जुन म्हणाला, अगं तो शूज घालेल पण शूजची लेस बांधायचं विसरेल, किंवा शर्टचे बटन खालीवर लावेल, ज्यूसच्या ग्लासऐवजी पाण्याचा ग्लास उचलून पिल आणि सगळे समोर असतानाही शून्यामध्ये हरवून बसेल. मला तरी असंच होत होतं म्हणून सांगितलं. आपला टायगर अजून तरी सगळं व्यवस्थित करतो याचा अर्थ त्याची सोलमेट अजून त्याला भेटली नाही. मग तन्वी म्हणाली, ती भेटेल तेव्हा भेटेल, आणि जेव्हा ती भेटेल तेव्हा आर्यन आपल्याशी नक्की बोलेल, मला खात्री आहे. चला आता पटकन जेवण करा आणि आवरा, कारण लवकर घरी जाऊन पुन्हा सेलिब्रेशनसुद्धा करायचं आहे टायगरच्या व्हिक्टरीचं. असं म्हणून दोघेही जेवण करू लागले. आणि तन्वी त्याला चिडवण्यासाठी पुन्हा म्हणाली, पण अर्जुन तुला सगळं होत होतं रे, बरोबर आहे, पण केव्हा रे? तू माझ्या प्रेमात पडला तेव्हा की नताशाच्या प्रेमात पडला तेव्हा? आणि आता अर्जुन पुन्हा चिडला तिचं नाव काढलं म्हणून आणि म्हणाला, Tanu, you are so bad girl, you are so weird. तिचा विषय काढायची काही गरज होती का? तन्वी म्हणाली, अर्जुन जस्ट चिल बेबी, आता काय इतका चिडतोस या वयातही? अर्जुन म्हणाला, तनू या वयात नाही तर मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तिचा तिरस्कार करत राहील. I just hate her. मग तन्वी आता गप्प बसली आणि हळूच गालात हसली. Okay Arjun, I am sorry. मला कळायला हवं की आता या वयात तुला मस्करी पण झेपणार नाही, कारण तुझं आता वय झालं आहे ना, असं म्हणून ती हसायला लागली आणि अर्जुनसुद्धा हसायला लागला. आता संध्याकाळी अर्जुन तन्वी घरी आले आणि दोघांनी आर्यनचं अभिनंदन केलं. आणि तन्वी म्हणाली, आर्यन तुझी ट्रॉफी कुठे आहे? दरवेळीसारखी मी आल्या आल्या माझ्या हातात नाही दिली तू ट्रॉफी कपाटात ठेवायला. आर्यन म्हणाला, ट्रॉफी आहे मम्मा, पण त्या बिनशेपटाच्या वाघिणीकडे, सुभेदारांच्या घरी. अर्जुन म्हणाला, का तिकडे का? आणि आरू खूप हसून म्हणाली, कारण डॅड आज स्वीटी दी चिअर गर्ल म्हणून बसली होती दादाच्या बाईकवर.
पण दादानं तिला जबरदस्ती बसवली होती असं तिचं म्हणणं आहे, मी नव्हते ना म्हणून. आणि अर्जुन संशयाने एक भुवई उंच करून म्हणला, आणि तू का नव्हतीस आणि कुठे गेली होतीस? आर्यन म्हणाला, डॅड मी सांगतो, आरूला कोणीतरी वॉशरूममध्ये बंद करून ठेवलं होतं आणि ती आलीच नाही. रेस सुरू झाली होती म्हणून मग मी स्वीटीला लास्ट मोमेंटला घेतली बाईकवर. आणि तन्वी हसून म्हणाली, आर्यन जेव्हा तू आणि स्वीटी एकत्र असता तेव्हा जिंकता आणि तुझ्यात आणि स्वीटीमध्ये जेव्हा फाईट असते ना तेव्हा नेहमी स्वीटी जिंकते, असं का होतं रे? अर्जुन हसून म्हणाला, तनू बेबी मी तरी आजपर्यंत तुझ्यासोबत जिंकलोय का? माणूस इकडे अख्खं जग जिंकेल पण बायकोसोबत कोणीही जिंकत नाही बाबा, तिच्यासमोर सरेंडर करावं लागतं. आणि तन्वी हसली आणि आता आरू म्हणाली, पण डॅड मम्मा तर तुमची बायको आहे म्हणून तुम्हाला हरवते, पण स्वीटी ती कोण आहे आर्यन दादाची? मग तरीही तो का हरतो सतत तिच्यासोबत? तसे आता सगळ्यांनी थोडे डोळे मोठे केले, कोणीच काही नाही बोललं. आणि आर्यन तिच्या डोक्यात टपली मारली आणि म्हणाला, बावळट कुठली, नको तिथे जीप चालवते बरं का तू. आणि मग विषयांतर करण्यासाठी आर्यन हसून म्हणाला, पण डॅड तुम्हाला माहीत आहे का आजची बाईक रेस खूपच चित्तथरारक झाली, एकदम ऑसम होती. म्हणजे असं ऐन शेवटच्या मोमेंटला मी आणि सनी आम्ही दोघांच्याही गाड्या बरोबर होत्या, अगदी 100 मीटरच अंतर राहिलं होतं, तोही मागे हटत नव्हता आणि मी सुद्धा. आणि असं काहीतरी घडलं आणि मी त्याच्या पुढे गेलो आणि 2 सेकंदासाठी मी जिंकलो डॅड आणि तो हरला. आरू एक्साइट होऊन म्हणाले, ए दादा त्यावेळी तुझ्या डोक्यात काय होतं रे? म्हणजे आता हरशील का जिंकशील, म्हणजे नक्की काय होतं? आर्यन आता पटकन बोलून गेला, त्यावेळी खरं तर मी घाबरून जास्त रेस केली गाडी, आता कंट्रोल गाडी होऊ दे किंवा न होऊ दे, पडायचं झालं तरी पडायचं, म्हणून मी जोरात गाडी रेस केली आणि खरं तर मी घाबरूनच ती रेस केली आणि मी जिंकलो, असं म्हणता तो एकटाच हसत होता. आणि तन्वी म्हणाली, आर्यन घाबरून रेस जिंकली म्हणजे ती कशी? आणि आता आर्यन गप्प बसला आणि स्वतःलाच म्हणाला, आर्यन बेटा शांत बस, नको तिथे नको जीप चालवू. कारण आता तो त्यावेळी घाबरला होता स्वीटीच्या स्पर्शाला. तिने त्याला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि झालं, आर्यनच्या अंगाचं पाणी पाणी व्हायला सुरुवात झाली. आणि तिच्यापासून सुटका मिळवण्यासाठी त्यानं गाडी जोरात रेस केली होती, पण त्यानं हे स्वीटीला सुद्धा कळू दिलं नाही. खूपच सफाईदारपणे त्यानं त्याच्या सगळ्या भावना लपवल्या होत्या. आणि मग तो म्हणाला, मम्मी अगं हरण्यासाठी घाबरत होतो ग. आणि मग तन्वी आणि आर्या तिथून गेल्या आणि अर्जुन आर्यनला एकट्याला थांबवून म्हणाला, ते सगळं ठीक आहे आर्यन, पण आरूला वॉशरूममध्ये कोणी बंद केली होती हे कळलं का तुला? आणि आर्यनसुद्धा लगेच म्हणाला, येस डॅड, I think मला वाटतं की सनीने हे सगळं केलं असेल. अर्जुन म्हणाला, आर्यन मला असं फक्त वाटतं असं म्हणू नकोस, तू शुअर आहेस का?
की आरूला वॉशरूममध्ये त्यानंच बंद केली होती. आणि आर्यन म्हणाला, yes dad, I am damn sure की हे सगळं त्यानेच केलं आहे, कारण मला रेसमध्ये हरवण्यासाठी त्याने चिअर गर्ल्सचा रूल त्याच्या डॅडनं सांगून बनवून घेतला होता. अर्जुन एक दीर्घ निश्वास टाकत म्हणाला, काय नाव म्हणालास त्याचं? आर्यन म्हणाला, सनी खन्ना. आणि स्वतःचं पूर्ण नाव न सांगता SM Khanna असं म्हणत असतो. आणि आता अर्जुनला हे नाव ऐकून काहीतरी क्लिक झाल्यासारखं वाटलं आणि तो त्यावर विचार करत बसला. मग आता डिनर करून सगळे झोपायला गेले. स्वीटी आज दिवसभरात जे काही झालं ते सगळं लिहित होती आणि आज ती जरा जास्तच लाजत होती आणि पुन्हा खूप प्रेमाने त्या डायरीवरून तिने तिचे ओठ टेकवले. ती डायरी घट्ट मिठीत घेतली आणि लाजून हळूच नाक डोळे एका जागी करून ओठांचा चंबू करून नटखट स्माईल करत म्हणाली, I I love. इतक्यात रिया म्हणाली, स्वीटी झोपलीस का बेटा? आणि स्वीटी पटकन ती डायरी आत ठेवत म्हणाली, इश इश धत तेरेकी असं म्हणून डायरी होती तिथं ठेवली आणि यस मम्मी मी झोपले असं म्हणून ब्लँकेट अंगावरून घेऊन झोपलीसुद्धा. इकडे सनी उशिरा घरी आला. MD Khanna मात्र त्याची वाट बघत बसला होता आणि सनी येताना ड्रिंक करून आला होता. त्याला आज झालेला त्याचा अपमान खूपच जिव्हारी लागला होता. आणि घरात आल्या आल्या MD Khanna त्याला म्हणाला, सनी हे काय आहे? तू ड्रिंक करून आलास का? तुला लाज नाही वाटत? सनी म्हणाला, कूल डॅड, तुम्ही पण ड्रिंक करताना मी तुम्हाला काही विचारतो का? मग तुम्ही मला का विचारता? आणि MD खन्नाला त्याचा खूप राग आला आणि त्यानं सनीच्या सणसणीत कानाखाली दिली आणि म्हणाला, तुला साधी एक बाईक रेस जिंकता येत नाही, मी तुझ्यासाठी गेमचे रूल चेंज करायला लावले आणि तरीही तुला इतकंही जमलं नाही. आणि सनी आता गप्प बसला. आणि आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अर्जुन स्टडीमध्ये पुस्तक वाचत बसला होता. तेच त्याचं आवडीचं पुस्तक फर्स्ट लव. तो एकच पुस्तक सतत वाचायचा, पण त्यानं त्याचं मन भरत नव्हतं. आर्यन आर्या झोपले होते आणि तन्वी हळूच आली. पाठीमागून त्याच्या गळ्यात मिठी मारून तिने त्याचा चष्मा काढून घेतला. तसा अर्जुनने तिचा हात पकडला आणि म्हणाला, तनू थोडंसं राहिलं ना, वाचू दे ना. ती म्हणाली, नो अर्जुन, इतकं जागरण बरं नाही या वयामध्ये. तो म्हणाला, तनू प्लीज फक्त एक पान वाचतो, एवढा पार्ट संपवतो, खूप इंटरेस्टिंग आहे. ती म्हणाली, अर्जुन एकच पुस्तक किती वेळा वाचशील रे? तो म्हणाला, तनू या पुस्तकामुळे मला जगण्याची ऊर्जा मिळते आणि तुझ्यावर भरभरून प्रेम करण्याची ताकद. आणि बघ ना, किसिंग सीन सुरू आहे आत्ता.
मला वाचू दे, नाहीतर मग मला इकडे तरी करू दे तोच सीन. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, ठीक आहे वाच तू. असं म्हणून त्याचा चष्मा तिने त्याला दिला. पण आता त्यानं तर पुस्तक बाजूला ठेवलं. तिला ओढून सोफ्यावर झोपवली आणि म्हणाला, पण मला आता तो सीन रीड करायचा नाही, तर मला आता फील करायचा आहे. असं म्हणून तो तिच्या तोंडात तोंड घालणार इतक्यात तिने घड्याळात पाहिलं. 12चे ठोक झाले आणि ती त्याला खूप मोठ्यानं म्हणाली, हॅप्पी न्यू इयर. आणि अर्जुननं सुद्धा पाहिलं तर खरंच आजपासून नवीन वर्षाची सुरुवात होणार होती. मग त्यानंही तिला किस करून हॅप्पी न्यू इयर विश केलं आणि पुन्हा किस करणार इतक्यात ती म्हणाली, बेबी इथे नाही, बेडरूममध्ये चल. त्यानं पुन्हा तिला उचलून घेतली, बेडरूममध्ये आला, तिला खाली ठेवली. इतक्यात त्याच्या पाठीत चमक भरली आणि तो खाली बसला. तन्वी म्हणाली, काय झालं अर्जुन? तो म्हणाला, अगं पाठीत चमक आली. ती म्हणाली, अर्जुन सर तुम्ही म्हातारे झालात. अर्जुन म्हणाला, नो, तू म्हातारी आहेस. मग ती म्हणाली, इथे झोप, मी बाम लावून देते. तो त्याचा शर्ट काढून पालथा झोपला आणि तन्वी तिच्या नाजूक हाताने त्याची पाठ रगडून देत होती आणि तिच्या स्पर्शाने तो उत्तेजित व्हायला लागला होता. अचानक तो सरळ झाला आणि तिला झटकन मिठीत ओढून घेतली आणि तिला काही कळायच्या आत त्याने तिचा ताबासुद्धा घेतला आणि भरभरून प्रेम करू लागला. थांब तुला दाखवतो असं म्हणून त्याने तिला पुन्हा खूप जोरात बाईट करून चावायला सुरुवात केली आणि अक्षरशः तिच्या ओठांचं रक्त काढलं त्यानं. मग दोघेही एकमेकात मिसळून नवीन वर्षाची सुरुवात जोरदार केली. आणि इकडे मात्र जशा 12 वाजले तसं स्वीटी उठली. तिने पुन्हा डायरी घेतली आणि त्यामध्ये पुन्हा काहीतरी लिहिलं. पुन्हा मनातच म्हणाली, माझी दरवर्षीप्रमाणे या वर्षीची न्यू इयरची पहिली शुभेच्छा तुलाच, हॅप्पी न्यू इयर बेबी. असं म्हणून ती पुन्हा कोणाची तरी स्वप्न बघत झोपली. आणि आता तरी हे छोटे टॉम अँड जेरी एकमेकांना हॅप्पी न्यू इयर विश करतील का आणि न्यू इयरची पार्टी कशी असेल हे पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये.